नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्याबाबत तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. मित्रांनो, 2022 ते 2025पर्यंतचा सर्व पीक विमा आता हेक्टरी 40,600 रुपये हा आला आहे. आणि मित्रांनो, जिल्ह्यानुसार नवीन यादी जाहीर झालेली आहे. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा आणि फायदेशीर ठरणारा व्हिडिओ तुमच्यासाठी होणार आहे. तर चला मित्रांनो, तुम्ही जास्ती वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही अजून पण चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक नशी केलं तर लवकर लवकर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करून घ्या, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लवकर लवकर पाहायला मिळतील. तर चला, काय माहिती आता पुढे जाणून घ्या व्हिडिओमध्ये आपण.
गेल्या अनेक वर्षापासून पीक विम्याची वाट पाहणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी ही सर्वात मोठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. केंद्र आणि राज्य सरकारने मिळून थकलेला पीक विमा आणि नैसर्गिक आपत्ती भरपाईची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. भरपाईच्या प्रमुख घोषणा आणि निधी वितरण. मागील 5 वर्षातील 2020 ते 25 पीक नुकसान भरपाईपोटी राज्यातील शेतकऱ्यांसाठी एकूण 53,727 कोटी रुपयांची मदत वितरित करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यातील मोठा भाग पीक विम्याच्या स्वरूपात आहे. पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना 26,484 कोटी रुपये पीक विम्यापोटी मिळणार आहे. राज्य सरकारचा वाटा. राज्य सरकारने यासाठी 3,178 कोटी रुपयांची मंजुरी दिली आहे. एकत्रित pik vima 2022 पासून ते 2025 मे महिन्यापर्यंत या कालावधीतील 3 वर्षाचा पीक विमा एकत्रितपणे वितरित केला जात आहे. वितरणाचा टप्पा. सध्या पीक विम्याचा 75% अग्रिम हिस्सा वाटप केला जात आहे. उर्वरित रक्कम लवकरच जमा होईल. जिल्हानिहाय निधी. प्रत्येक जिल्ह्याला सरासरी 153 कोटी रुपयांचा प्रचंड निधी मिळणार आहे. प्रति हेक्टरी मिळणारी अंदाजित रक्कम 30,000 ते 60,000 रुपये. पीक नुकसानीनुसार शेतकऱ्यांना 30,000 ते 60,000 पर्यंत प्रति हेक्टर रक्कम मिळू शकते. मुख्यमंत्र्यांनी हेक्टरी 40,000 मिळण्याची माहिती दिली आहे. प्रमुख पिकांसाठी जाहीर झालेली अंदाजित रक्कम खालीलप्रमाणे आहे. आता अंदाजी रक्कम जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो. पीक अंदाजी भरपाई प्रति हेक्टरी कापूस 60,000, भात तांदूळ 50,000 रुपये, तूर 47,000, भुईमुंग 45,000, मका 36,000, ज्वारी 33,000, बाजरी 32,000, उडीद 25,000, सोयाबीन 25,000 रुपये. पीक विम्याचे पैसे कधी मिळणार आणि महत्त्वाचे जिल्हे आता जाणून घेऊया. pik vima वाटपाचा दुसरा टप्पा सुरू झाला असून 16 जिल्ह्यांमध्ये निधीचे वितरण केले जात आहे.
खात्यात जमा होण्याची वेळ. मुख्यमंत्र्यांच्या माहितीनुसार येत्या 1 ते 2 दिवसात उर्वरित पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. वितरण झालेले जिल्हे: अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, पुणे, धुळे, छत्रपती संभाजीनगर, लातूर, सातारा, बीड, रायगड, रत्नागिरी, चंद्रपूर, नागपूर, अकोला, अमरावती, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ यासह एकूण 16 जिल्ह्यांमध्ये वाटप सुरू आहे. महत्त्वाची सूचना. कृषी मंत्री दत्तात्रेय भरणे यांनी स्पष्ट केले आहे की ज्या शेतकऱ्यांचे खाते पोस्ट बँकमध्ये आहे त्यांना पैसे मिळण्यास सुरुवात झाली आहे. DBT द्वारे पैसे मिळवण्यासाठी दोन महत्त्वाचे नियम. आता नियम काय ते जाणून घ्या. पीक विम्याची रक्कम थेट DBT द्वारे ट्रान्सफर द्वारे जमा होत असल्याने तुमच्या खात्यात पैसे येण्यासाठी खालील दोन गोष्टींची पूर्तता असणे अत्यंत आवश्यक आहे. एक, आधार बँक खाते लिंक. तुमचे बँक खाते आधार कार्डशी 100% संलग्न लिंक केलेले असावे. जर आधार लिंक नसेल तर तुम्हाला पीक विम्याची रक्कम मिळणार नाही. दोन, मोबाईल नंबर संलग्न. बँक खात्याला मोबाईल नंबर लिंक ठेवावा, जेणेकरून पैसे जमा होताच तुम्हाला त्वरित SMS मिळेल. लक्षात ठेवा, जर तुमच्या शेजारच्या शेतकऱ्याला पैसे मिळाले असतील आणि तुम्हाला मिळाले नसतील तर लगेच तुमच्या बँक खात्यात आधार संलग्न तपासा आणि ती पूर्ण करून घ्या. आधार संलग्न असलेल्या खात्यात पैसे जमा होणार नाहीत. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुमच्याकडे महत्त्वाची अपडेट समोर आलेली होती. तर.